सासरी वागण्याचं श्रेय तिच्या माहेरच्या घराला दिलं जातं. काय छान शिकवलं ना, किंवा आईने नीट शिकवलंच नसेल, अशा प्रतिक्रिया तिला ऐकायला मिळतात. पण जर ती काही वेगळं बोलली, तक्रार केली, स्वतःच्या अधिकारांची मागणी केली तर लगेच पालकांची नजर खाली जाते. काही वेळा तर आई-वडीलही सासरच्या लोकांशी वाद होऊ नये म्हणून आपल्या मुलीला गप्प बसायला सांगतात. आपलीच मुलगी अडचणीत आहे हे जाणूनही सामाजिक प्रतिष्ठेपुढे तिच्या भावनांना गालबोट लागू दिलं जातं. लग्न झाल्यावर बहुतेक मुलींना हे ऐकावं लागतं, आता तेच तुझं घर आहे. वरकरणी हे एक स्वीकारायचं वाक्य वाटतं, पण अनेक वेळा हे वाक्य एक प्रकारचं भावनिक विलगतीचं साधन ठरतं. त्यामागचा अर्थ अनेकदा असा असतो, आमच्याशी तुझा आता काही संबंध नाही, आम्ही फक्त पाहुणे आहोत. घटस्फोट, घरगुती हिंसाचार, मानसिक छळ या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवरही हीच प्रतिक्रिया ऐकायला मिळते. थोडं सहन कर, सगळ्यांना वेळ लागतो, आई बाबा म्हणून आम्ही तरी काय करू शकतो. अशा वेळी तिच्या अडचणीच्या काळात तिचं माहेरचं घरच तिची साथ सोडतं, मग ती एकटी पडते.